उन्हाळा सुरू होताच आपल्याला आंबट चिंबट पदार्थ खाऊ वाटतात. त्यातील एक हा गावठी पद्धतीने केलेला टोमॅटो गरगटा. तुम्ही बऱ्याचदा टोमॅटो चटणी केली असेल, टोमॅटोची भाजी केली असेल, पण अशी गावठी पद्धतीने टोमॅटो गरगटा कधी करून बघितला आहे का? नसेल केला तर या पद्धतीने टोमॅटो गरगटा करून बघा. नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. चला आज आपण गावठी पद्धतीने टोमॅटो गरगटा करूया. सात ते आठ लाल पिकलेली टोमॅटो घेतली, थोडासा लसूण, कोथिंबीर, भाजलेला शेंगदाण्याचा कूट, एक चमचा मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ. अर्धा किलो टोमॅटो आहेत, दोन पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेतले. आता आपण टोमॅटो चिरून घेऊया. आधी हा देठाकडचा भाग आहे तो काढून घ्यायचा. सगळ्या टोमॅटोचा असा देठाकडचा भाग काढून घेतला ना आपल्याला टोमॅटो पटापट चिरता येतात. आणि आता बारीक बारीक टोमॅटो आपण कापून घेऊया. तुम्ही जेवढा टोमॅटो बारीक चिरून घ्याल तेवढी भाजी आपली घट्ट होणार आहे आणि चवीला सुद्धा छान होणार आहे. शिवाय आपली वेळेची बचत होणार आहे आणि गॅसची सुद्धा बचत होणार आहे. तुम्हाला जेवढा टोमॅटो बारीक चिरता येईल तेवढा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. सगळा टोमॅटो आपण असाच बारीक बारीक चिरून घेऊया. टोमॅटोमध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. जी गोल टोमॅटो असतात ती देशी असतात आणि जास्त आंबट असतात, आणि ही टोमॅटो असतात ती जास्त आंबट नसतात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कशाचा गरगटा करायचा आहे ती टोमॅटो घालून गरगटा केला तरी चालू शकतो. टोमॅटो कापून झाली की कढईमध्ये घालून घेतली आणि एक मोठा ग्लास यामध्ये पाणी घातलं. आपली टोमॅटो शिजतेल एवढं पाणी घालायचं. आता अशीच कढई आपण गॅसवर ठेवून घेतली. टोमॅटो शिजता आहे तोपर्यंत आपण वाटण तयार करूया. खलबत्त्यामध्ये लसूण, चवीप्रमाणे मीठ घातलं आणि हे बारीक असं कुटून घेऊया. मीठ घातल्यामुळे आपला लसूण बघा पटकन कुटला जातो. तोपर्यंत आपला टोमॅटो बघा इकडं अर्धवट शिजलेला आहे. टोमॅटोच्या फोडी अशा खालीवर हलवून घ्यायच्या, म्हणजे सगळ्या फोडी आपल्या एकदम मऊसूत चांगल्या शिजल्या जातात आणि भाजी आपली घट्ट छान तयार होते. आपला टोमॅटो बघा एकदम मऊसूत चांगला शिजलेला आहे. आता आपण खाली काढून घेऊया. आता ह्या टोमॅटोच्या फोडी बाजूला काढून घ्यायच्या आहेत. ताटामध्ये आपण ह्या फोडी काढून घेऊया आणि जास्तीचं पाणी आहे ते आपण नंतर गरगट्यामध्ये घालणार आहोत. तांब्याने हा टोमॅटो आपण गरगटून घेऊया. गावाला असं तांब्यानेच पालेभाजी असो किंवा टोमॅटो गरगटा असो तांब्यानेच असा गरगटला जातो. तुम्हाला जेवढा टोमॅटो बारीक गरगटता येईल तेवढा गरगटून घ्यायचा आहे. त्यामुळे भाजी आपली घट्ट होते आणि चवदारसुद्धा होते. आता यामध्ये घालूया एक चमचा ज्वारीचं पीठ. गावाला ज्वारीचं पीठ घालतात. तुम्हाला ज्वारीचं पीठ नसेल घालायचं तुम्ही एक चमचा बेसन पीठ यामध्ये घालू शकता. पीठ घातल्यावर परत थोडंसं असं गरगटून घेतलं. गावाला ना आई असाच टोमॅटो गरगटा करते, त्याच पद्धतीने मी हा टोमॅटो गरगटा तुम्हाला करून दाखवत आहे. आता हे शिजलेलं टोमॅटोचं पाणी यामध्ये घालून घेतलं. आता फोडणी करूया.
गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये एक पळी तेल घालायचं. तेल चांगलं तापू द्यायचं आहे. तेल तापलं की जिरं मोहरी घातली. जिरं मोहरी तेलामध्ये तडतडली की बारीक केलेला लसूण घालायचा. तेलामध्ये लसूण आपण थोडाच भाजून घ्यायचा आहे. जास्त जर भाजला तर आपल्या गरगट्याची चव बिघडते. जास्त पण लाल करायचा नाही. आता यामध्ये घालूया कढीपत्ता. कढीपत्ता आधी जर घातला तर सगळं आपलं तेल बाहेर उडतं, म्हणून मी नंतर घातलेला आहे. एक चमचा मिरची पावडर, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. मिरची पावडर तेलामध्ये अशी थोडी भाजून घेतली. आता गरगटलेला टोमॅटो घालून घेऊया आणि हे चांगलं आपण हलवून घेऊया. तुम्हाला गरगटा किती घट्ट पातळ पाहिजे आहे ना तसं यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मी ताट धुवून एक ग्लास यामध्ये पाणी घातलं. पाणी घातल्यावर परत हलवून बघूया. एवढा असा पातळ गरगटा आपला झालेला आहे. शिजल्यानंतर अजून घट्ट होतो. आता शेवटी घालूया शेंगदाणा कूट. कूट पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. कूट घातल्यावर तळापासून चांगलं आपण हे हलवून घेऊया. आता मध्यम गॅसवर दोन तीन मिनटं परत टोमॅटो आपण शिजवून घेऊया. टोमॅटोला अशी उकळी आली की अधूनमधून आपल्याला हलवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, तळाशी आपला टोमॅटो करपणार नाही. दोन तीन मिनटं शिजल्यानंतर आपला टोमॅटो गरगटा बघा असा दिसत आहे. जास्त घट्ट नाही, जास्त पातळही नाही. एकदम साध्या सोप्या पद्धतीने हा गावठी चवीचा टोमॅटो गरगटा आपला तयार झालेला आहे. आता घालूया हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही भातासोबत हा टोमॅटो गरगटा खाल्ला ना, परत परत हा टोमॅटो गरगटा तुम्ही कराल, एवढा भारी लागतो. पण प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे भाकरीसोबत खा, भातासोबत खा किंवा चपातीसोबत खा. आपला गावठी चवीचा टोमॅटो गरगटा लागतोच एवढा भारी. गावठी पद्धतीने केलेला टोमॅटो गरगटा कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला अशा पारंपरिक गावाकडच्या रेसिपी बघायच्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.